होतं. थेट मी जातोय माणिकराव ठाकरे यांच्याकडे. माणिकराव ठाकरे, ब्रेकपूर्वी ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं होतं, मी आता पूर्ण वेळ देतोय आपल्याला, बोला.
पण ज्यावेळेला सुप्रीम कोर्टचा निर्णय आला त्यावेळेला कालच विधानसभेमध्ये फडणवीसजी विरोधी पक्षनेते यांनी हा विषय काढला की अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि ह्या संदर्भामध्ये फेर याचिका राज्य शासनाने दाखल केली पाहिजे फेर विचार विचार करण्याकरता, आणि त्या दृष्टिकोन राज्य शासनाने ऍक्सेप्ट केलं आणि तशा प्रकारची फेर याचिका दाखल करण्याच्या संदर्भामध्ये राज्य शासन त्या स्तरावर कारवाई करतायत. आणि मला असं वाटतं की कुठलाही विषय असेल, आता मराठा आरक्षणाच्या संदर्भामधलाही विषय असेल, त्यावेळेला सुद्धा ज्या ज्या सजेशन्स विरोधी पक्षांकडून आल्यात त्याप्रमाणे राज्य शासन पुढे गेलं. असं कुठेही नाही की त्यांनी केले वकील राज्य शासनाने बंद केलेत किंवा त्या वेगळ्या काही निर्णय करण्याच्या हेतूने सगळ्या गोष्टी केल्या, तसं कुठेही नाही आहे. परंतु आज मराठा आरक्षण असेल किंवा OBC आरक्षण असेल, हे आपण त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वर जायचं असेल तर मग तशा प्रकारे घटनात्मक सुद्धा आपल्याला काही सुधारणा करावं लागतील आणि ते केंद्र सरकारच करू शकतं. आणि केंद्र सरकार हे आता जे नेतृत्व आपल्या राज्यामधलं आहे, जे विरोधी पक्ष आहेत त्यांचं सरकार केंद्रामध्ये आहे. जसं त्यांनी दहा टक्क्याचं ओपन करता आरक्षण दिलं, तशाच प्रकारे त्यांना मग धनगर समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यायचं असते, मराठा समाजाला आरक्षण द्यावं त्यांना वाटतं किंवा तसं सजेशन त्यांचं असते, OBC समाजाला आरक्षण द्यायचं असते.
हम्म.
म्हणून अशा प्रकारचे जर जसं दहा टक्के ओपन करता त्यांनी तरतूद करून घेतली, तशा प्रकारचीच व्यवस्था आज ह्या तिन्ही याच्याकरता करायला काय अडचण आहे? कुठे ओबीसीला त्या ठिकाणी बाधा न होता मराठा आरक्षण द्यायला कोणाची अडचण?
पण पण माणिकराव ठाकरेजी, त्यांनी ते आरक्षण देऊ केलं, म्हणजे मराठा आरक्षण असेल किंवा मग हा ओबीसींचा मुद्दा असेल, ते आपल्या सरकारला टिकवता आलं नाही का?
बाधा हा नाही, प्रश्न शेवटी पन्नास टक्क्याच्या वर कुठेही तुम्ही आरक्षण द्यायला गेलं तर सुप्रीम कोर्टाची आडकाठी त्याला येतं आणि सगळ्यांकरताच हा विषय सारख्या प्रमाणामध्ये सुप्रीम कोर्ट जजमेंट देतं. परंतु त्याकरता जर आज घटनेमध्ये दुरुस्ती आपण केली, जसं दहा टक्क्याचं ओपनमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतला गेला, केंद्र सरकारने घेतला. आज ते म्हणतात की आम्ही त्या आरक्षण देऊ, ओबीसींना आरक्षण देऊ, मराठा समाजाला आरक्षण देऊ, धनगर समाजाला आरक्षण देऊ. त्या ठिकाणी आदिवासीच्या आरक्षणाला कुठेही बाधा न येता धनगर समाजाला द्यायला कोणाची अडचण नाही. त्या ठिकाणी ओबीसीवर कुठल्याही त्या ठिकाणी आज न येता आरक्षणावर मराठा समाजाला आरक्षण देण्याची कोणाची अडचण नाही. परंतु ह्याकरता जे काही बंधन आहे ते सुप्रीम कोर्ट जो आधार घेऊन डिसिजन देतं त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारनेच यामध्ये आता पुढाकार घेऊन घटनात्मक तशा प्रकारची दुरुस्ती केली पाहिजे.
हम्म.
आणि तो आग्रह जे आज सत्ता बहुमतात स्पष्ट बहुमत बीजेपीला आहे आणि घटना दुरुस्ती या संदर्भामध्ये करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जसं दहा पर्सेंटचं आरक्षण त्यांनी सुरक्षित केलं, ओपन करता सुरक्षित केलं, जसं याही करता सुरक्षित करायला हरकत नाही, परंतु त्याकरता केंद्र
हम्म बरं, आपण प्रवीण दरेकरांना विचारूया. प्रवीण दरेकरजी, केंद्राच्या अखत्यारीतला हा विषय आहे, केंद्र सरकार करू शकतं, आपण बहुमतात आहात, सभागृहामध्ये सगळ्यात जास्त सदस्य संख्या ही भाजपची, पण त्याचबरोबर आपण जसं म्हणालात की लोकसंख्येच्या प्रमाणात खरं तर ओबीसींना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण अजूनही याची जनगणना झालेली नाहीये. जो जनगणनेचा विषय केंद्राच्या अखत्यारीत आहे.
नाही, एक लक्षात ठेवा, केंद्राला हातात आहे बहुमत आहे एवढं सोपं असतं तर मराठा आरक्षणाचा विषय कधीच मार्गी लागला असता. आणि OBC आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा घटनेनं काही मर्यादा घातलेल्या आहेत आणि त्याच मर्यादा या ठिकाणी पुढे आल्यामुळे हा निर्माण झालेला विषय आहे. त्याच्यामुळे याला फक्त आता उपाय काय की तुम्ही आयोग नेमला नव्हता आणि आयोगाच्या मार्फत त्या ठिकाणी जर शिफारस गेली असती लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण करण्याच्या बाबतीत कार्यवाही करायला, तर मला वाटतं हा विषय मार्गी लागला असता. पंधरा वर्ष दुर्लक्ष झाल्याचा विषय, इथे केंद्राचा काय विषय येतो? केंद्राचा पर्सेंटेज वाढवण्याचा विषय येतो, परंतु या ठिकाणी हा आपल्या अखत्यारीतला विषय होता ना. जर त्या ठिकाणी तपशिलात तपशीलवार जर त्या ठिकाणी लोकसंख्येच्या आधारे केलं असतं तर अडचण नव्हती.
पण मग प्रवीण दरे प्रवीण दरेकरजी, हाही प्रश्न उपस्थित होतो की आपल्या सरकारच्या कालावधीत आपण जर याला मुदतवाढ दिली तर आपण आपण का समिती स्थापन नाही केली?
आता पंधरा महिने
हा पुढाकार आपल्या सरकारच्या कालावधीत का घेतला गेला नाही?
आपल्या माहितीसाठी मगाशी आपण ऐकलं नाहीत वाटता, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना एकतीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी देवेंद्रजींनी एक आदेश अध्यादेश निर्गमित त्या ठिकाणी केला आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मागासवर्गीय समाजाला आणि इतर मागासवर्गीय समाजाला आरक्षण देण्यात येईल अशा प्रकारची जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमामध्ये त्या ठिकाणी सुधारणा केली. देवेंद्रजींनी केली सुधारणा आणि तो अध्यादेश जो असतो त्या अध्यादेशाचं विधिमंडळात कायद्यात रूपांतर होण्याची आवश्यकता होती, ती दुर्दैवाने त्या ठिकाणी झाली नाही. परत ती झाली नाही किंवा आणखी काही त्यांना सजेस्ट करून नवीन अधिनियम आणण्याच्या दृष्टीनं सुद्धा पंधरा महिन्यात या बारा महिन्याच्या कालावधीमध्ये प्रयत्न झाला नाही.
बर
आणि याचा परिणाम असा झाला की चार मार्च दोन हजार एकोणीस रोजी मग सर्वोच्च न्यायालयाने एका याचिकेच्या दरम्यान त्या ठिकाणी निर्णय देताना या पाच जिल्ह्यांमधल्या उमेदवारांच्या निवडणुका त्या ठिकाणी रद्दबातल केल्या.
हम्म बर, त्याचा त्याचा परिणाम बघतोय, बरोबर.
त्याच्यामुळे या क्षणाला केंद्रामुळे काय आणलं होतं का?
हा मुद्दा आहे, येतो प्रवीण दरेकर जी आपल्याकडे येतो, माणिकराव ठाकरेंचं उत्तर पण आपण घेऊ, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात.
अजिबात केंद्रामुळे आणलेलं नाहीये.
पहा फक्त News18 Lokmat.